आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
तळेगावात विंचूच्या दंशाने निष्पाप विद्यार्थ्याचा मृत्यू, ग्रामस्थांचा उद्रेक, आरोग्य व्यवस्थेचा ढिसाळपणा, संतप्त ग्रामस्थांनी केले आज ठिय्या आंदोलन. खेड तालुक्यातील तळेगावात 15 वर्षीय सोहम मंगेश शिर्के याचा विंचूच्या दंशाने दुर्दैवी मृत्यू झाला. वेळेवर वैद्यकीय उपचार न मिळाल्यामुळे त्याचा जीव गेला. विशेष म्हणजे तळे प्राथमिक आरोग्यवर्धिनी केंद्रात MBBS doctor नसल्याने हा प्रकार घडल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. आज दिनांक 14 जून रोजी संतप्त ग्रामस्थांनी आरोग्यवर्धिनी केंद्रासमोर ठिय्या आंदोलन केले. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख यांनी तेथे तातडीने कायमस्वरूपी MBBS doctor नेमण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा स्पष्ट इशारा दिला. आरोग्य व्यवस्था ढासळलेली असताना लाखो रुपये खर्चून उभारलेली रुग्णालये व डॉक्टरांचे निवासस्थान उपयोगात न आल्याचे ग्रामस्थांनी निदर्शनास आणले आहे. सोहमसारखा हसत खेळता जीव गमवावा लागल्याने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. तर हा फक्त अपघात नाही, तर व्यवस्थेचा घातक अपयश आहे. आता पाहावं लागेल की प्रशासन या आवाजाला किती गांभीर्याने घेतं.
ते कळंबणी तुमच्या ह्याच्यातून जातात ना, मग ते पाठवताना जिथे खॉट जेवढे आहेत तेवढेच पेशंट तुम्ही ऑपरेशनला घेतले पाहिजे ना महिलांना.
हो, रेफर होतात, पण ते आपल्या अंडर येत नाही डायरेक्ट. हां, हो.
मग तुम्ही कॅम्प घेताना 50चे घेता आणि खॉट जर 30 असतील तर बाकीच्या बायकांना का जमिनीवर कशासाठी?
तिकडचं आपल्या अंडर येत नाही, ते सिव्हिल सर्व्हिस अंडर येतं.
मग तुम्ही तुमच्या PSC ला सांगून ठेवायचं, तुमची जबाबदारी नाही का ती?
अहो, आपल्या PSC मध्ये झाली ना घटना, मी तुम्हाला दाखवली होती ना.
हो, त्यानंतर आपण केलं ते सगळं.
हा, त्या बायकांना खाली झोपवलं जातं जमिनीवरती कशासाठी?
नाही मॅडम, जरा मी काय म्हणतोय, ते कळंबणीतले अधिकारी आहेत ना, त्यांना पण जरा.
आणि कडबडीचं.
कोणच नाही. आणि कांबळे सिस्टर ड्युटीवर नव्हत्या. सकाळच्या जे काही DL sister होत्या त्या 4 वाजताच निघून गेल्या होत्या. अर्धा एक तास इथे मी बसलो. त्यानंतर कांबळे सिस्टर बाहेर गेल्या होत्या, त्या आल्या, त्यानंतर माझ्यावरती त्यांनी ट्रीटमेंट केली. 4 वेळा मी रात्री आलो,
त्या नको आहे ना, त्यांना बदली करायची आहे आम्हाला.
4 वेळा आलो, 4 वेळा 12-1 वाजेपर्यंत माझ्यावरती ट्रीटमेंट केली, तेव्हा मी जमलो.
कुठल्या नियमामध्ये किंवा कुठल्या
येस सर.
नाही, तसं कुठल्याच नियमामध्ये नाही आहे ना आपले.
देशात आपल्या आहे?
मग तसं असेल आम्हाला रायटिंगमध्ये द्या तुम्ही.
हा, मग
हो, सगळं सगळं.
तुम्ही मला तसंच पत्र द्या.
हो, आणि मागच्या शनिवारी आपले माझे DHO sir आले होते. DHO सरांनी पण तसं सांगितलं होतं आपल्याकडे.
त्या कुठल्या तुम्ही.